पेटते रणांगण, जनतेच्या रक्ताने मागते राजमहालाचे दालन. खरा गुन्हेगार जर शोधायचा असेल हिंसाचाराचा तर आरशात चेहरा दिसेल हा फक्त आणि फक्त राजकारणाचा. सन्माननीय विचारमंच, मी कोड क्रमांक एक आज आपल्या समोर हिंसाचाराला राजकारण कसं जबाबदार आहे हे सांगण्यासाठी उभी आहे. हिंसाचार, समाज आणि राजकारण म्हणजे काय हे जाणून घेणं खरं महत्वाचं ठरतं. समाज म्हणजे काय? तर समाज म्हणजे प्रेम, समाज म्हणजे शांतता, समाज म्हणजे आदर. एकटा माणूस वाऱ्याच्या झंझावाताने कोसळून जातो, पण जर तोच एखादं एक जंगलातलं झाड असेल तर एकमेकांना धरून उभा राहतं. आईच्या अंगणातून, वडिलांच्या कष्टातून आणि गुरूंच्या ज्ञानातून जे मूल्य मिळतं ते समाज घडवतं. समाज जर नसता ना तर माणूस शिकला नसता, वाढला नसता आणि माणसाने माणूसपणच गाठलं नसतं. एखाद्या व्यक्तीचा शोध हा फक्त त्याच्यासाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी असतो. तो शोध लावतो पण तो संपूर्ण समाजासाठी. एडिसनने वीज शोधली पण उजेड प्रत्येक घराघरात पोहोचलाय. आहे ना सगळ्यांच्या घरात उजेड आहे, कारण तो एक समाजातला चांगला व्यक्ती होता. मुळातच समाज ना हा निष्पाप आहे, शांतप्रिय आहे आणि त्याला ना कधीच रक्त सांडायचं नसतं, भांडणं करायची नसतात. पण हे राजकारणी नेते स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या सत्तेच्या लालसेसाठी जेव्हा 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 समाजात भिंती उभ्या करतात तेव्हा तेव्हा रक्त सांडतात, तेव्हा तेव्हा हिंसाचार जन्म घेतो. कित्येक उदाहरण आहेत आपल्या समोर. इतिहासाची पाने जर उलटून पाहिली ना तर एक गोष्ट नक्की लक्षात येईल की जेव्हा जेव्हा हिंसाचार घडलाय ना तेव्हा तेव्हा अदृश्यपणे का होईना पण राजकारणाचा हात हा होता. महाभारतातच घ्या ना, कौरव आणि पांडव चुलत भाऊ होते पण तरीही भांडणं झाली. जर भांडणं झाली नसती तर अख्खं त्यांचं कुटुंब एकत्र राहिलं असतं, राज्य सुरळीत चाललं असतं. पण भांडणंही झाली. का झाली? तर दुर्योधनाच्या सत्तेच्या लालसेपोटी आणि शकुनीच्या कपटी कारस्थानांमुळे. राजकारण आडवं आलं म्हणून त्यांचं घर फुटलं गेलं. कुरुक्षेत्रावर अक्षरशः ढीग जमा झाले प्रेतांचे, लाखो कुटुंब उद्ध्वस्त झाली, हजारो जण वारली गेली. माझे विरोधक म्हणतात की आरसा आहे, राजकारण हे आरसा आहे, राजकारण हे आरसा आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, प्रत्येक आरसा हा आपलं प्रतिबिंब जशास तसं दाखवत नाही. आरशाचेही खूप प्रकार असतात. काही आरशात आपलं प्रतिबिंब मोठं दिसतं तर काही आरशात छोटं दिसतं. तर हेच प्रकारे प्रत्येक आरसा हा साफ नसतो, प्रत्येक आरशाचे वेगवेगळे प्रकार असतात आणि प्रत्येक आरसा आपलं प्रतिबिंब हा बरोबरच दाखवता असं नाही. प्रत्येक आरसा आपलं प्रतिबिंब बरोबर कधीच दाखवत नाही. राजकारण जर आरसा असेल ना तर त्याचं प्रतिबिंब हे उलटच पडतं आणि हिंसाचार हा फक्त राजकारणामुळेच जन्माला येतो. अजून उदाहरणं द्यायची झाले ते सम्राट अशोक. त्याने कलिंगावर आक्रमण केलं बरं का, लाखो जणांना मारलं होतं, हजारो कुटुंब उद्ध्वस्त केली. कारण काय होतं तर सत्तेची लालसा, राजकारणी राजकारणामुळे त्याने कित्येकांचे जीव घेतले. पण नंतर त्याला कळलं की तो चुकीचा होता, त्याच्यामुळे हा महासंहार घडला, हे रक्तपात झाला.
नंतर शिवाजी महाराजांचंच घ्या ना. महाराजांनी धर्म, जाती, प्रांत सर्वांना एकत्र धरून चालले. समाज एक एकत्र झाला आणि ठामपणे लढू लागला. पण शिवाजी महाराजांच्या नंतर काय झालं? संभाजी महाराज कसे वारले हे वेगळ्या पद्धतीने सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं. ते घरातल्याच राजकारणामुळे त्यांचा जीव गेला हे सगळ्यांनाच इथे बसलेल्यांना माहिती आहे. आत्ताच रिलीज झालेला छावा पिक्चर तुम्हाला हे नक्कीच सांगतो. आपण सगळा दोष समाजाला देऊन मोकळा होतो. खरंच समाज जबाबदार आहे का? कोड क्रमांक एक असं म्हणली की कुत्रा आणि गाढवाची कथा सांगितली. बरोबर आहे, बरोबर आहे तुझं की कुत्रा प्रत्येक गल्लीत धावत धावत पडलं, खूप सारे कुत्र्यांनी त्याला आडवं दिलं. पण जर खुर्चीवरच गाढव बसलंय तर ते गाढव काय सांगणार? सगळ्यांना गाढवच बनवणार ना. जर राजकारणी लोकच खुर्चीवरचे गाढव असतील तर समाज पण गाढवच बनणार ना. तो कोड क्रमांक नऊ, हा तो म्हणला, तो काय म्हणला की संत परंपरेनुसार जात नाही. कोण नेतं संत परंपरा पुढं? समाजच नेतो. सांगू इच्छिते तुला की समाजच संत परंपरा पुढे नेतो. ही जी वारी जाते ना पंढरपूरला, समाज जातो त्याच्यात. तुमचे राजकारणी नेते येऊन उभा राहत नाहीत त्याच्यात झेंडे घेऊन. परत काय बोललो तू? हा, आगे बढो म्हणतात ते. आगे बढो म्हणणारच ते असतात ना. ते पुढे चला म्हणतात म्हणून आम्ही मागं चलतो. आम्ही भोळे, आम्ही निष्पाप. तुम्ही पुढे चला म्हणणार, झेंडे घेऊन म्हणल्यावर आम्ही चालणारच झालोत ना. का तुमचं मत आहे की तुम्ही मारतात, तुम्ही काय म्हणत नाही तरी आम्ही चलतो? अहो राजकारणी नेत्यांना समजून घ्या जरा, तुमच्यामुळे किती हिंसाचार वाढतोय. भारतातच नाही बरं का, भारताच्या बाहेर पण हे घडतंय. रवांडा एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये शंभर दिवसात आठ लाख जण मारली गेली. काय दोष होता त्यांचा? काय केलं त्यांनी? काय केलं काय त्यांनी? काय नव्हतं केलं. राजकारणामुळे हे सगळं घडलं. किती तो त्रास सहन करून घ्यायला लावला. आपल्या भारतात एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वातंत्र्य झाला. वा, स्वातंत्र्य झाला, खरंच स्वातंत्र्य झाला, स्वातंत्र्य झाला, पण दोन देशात विभुगला गेला. आपण काय म्हणतो, दोन वेगवेगळे समाज आहेत, दोन वेगवेगळ्या जाती आहेत, म्हणून त्यांच्यात भांडणं होणं शक्य आहे. पण महाभारतात कौरव पांडव तर एकच होते ना, तरीही ते का भांडले? असमानता निर्माण करणारे कोण आहेत? तर राजकारणी लोक आहेत. विष पेरणारे कोण आहेत? तर राजकारणी लोक आहेत. तुम्ही काय म्हणतात त्या राजकारणांना आरसा? अहो आरशाला नीट पुसा, तुम्हाला राजकारणी आरसा नाही दिसणार, फक्त आणि फक्त चिखल दिसून येईल. चिखल चिखल आहेत ते, त्याच्यात कमळ बिमळ उगळत नाही तर तेच आपल्याला चिखल बनवतात, दगड माती बनवतात. खरंच हे राजकारणी लोक कामाचे? अहो ह्यांच्यामुळे हिंसाचार घडतो. कित्येक लोकांना आपण ह्यांच्यामुळे मारतो. हे सांगतात आपण करतो. आपण भोळे भाबडे, आपण निष्पाप, आपण प्रेमळ, सगळ्यांना एकत्र घेऊन चलतो, सगळ्यांचं ऐकतो. पण हे काही सांगतात, हे हिंसाचार वाढवतात आणि सगळा दोष परत आपल्यावर टाकून मोकळे. लांब थांबणार ते. ह्यांनी ह्यांनी केलं, ह्यांनी, आम्ही नव्हतो त्याच्यात. अहो तुम्ही सांगता म्हणून करतो ना. धन्यवाद, एवढं बोलून मी थांबते.